नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणी, आपण आज काढणार आहोत संक्रांती विशेष हळदी कुंकाला ते काढण्यासाठी तुम्हाला खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. 5 ते 5 ठिपक्यांची याप्रमाणे 5 ठिपके आडव्या उभ्या लाईनमध्ये टाकून घ्यायचे आहेत. सर्वात वरचा मधला डॉटला आपल्याला याप्रमाणे छोटंसं गोल द्यायचं आहे आणि त्यावरती एक मोठंसं गोल द्यायचं आहे याप्रमाणे. आणि या गोलच्या दोन्ही बाजूला याप्रमाणे तिरक्या लाईन मारायच्या आहेत आणि या लाईन छोट्या छोट्या अर्धवर्तुळाकाराने आपल्याला या जोडून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. आणि याच अर्धवर्तुळाच्या दोन्ही बाजूंना आपल्याला दोन उभ्या लाईन टाकायच्या आहेत आणि या लाईनने जोडून घ्यायच्या आहेत. आणि या लाईनच्या दोन्ही बाजूने या अशा क्रॉस लाईन मारून या लाईन अर्धवर्तुळ आकाराने आपल्याला जोडायचं आहे याप्रमाणे. आणि आता ह्या दोन्ही साईडला आपल्याला हाताचा आकार काढून घ्यायचा आहे. एक हात समोर आणि एक हात बाजूला याप्रमाणे हाताचा आकार द्यायचा आहे. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे आणि काढायला पण खूपच इझी आहे. याप्रमाणे आपण हाताचा आकार काढून घेतलेला आहे आणि या मुलीच्या ड्रेसमध्ये आपल्याला आता रंग द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये रंग टाकू शकता. मी हा गुलाबी रंग टाकते आहे. याप्रमाणे आपण ड्रेसच्या डिझाईनमध्ये रंग दिलेला आहे आणि दोन्ही हातांच्या मध्ये याप्रमाणे आपल्याला आडवी लाईन द्यायची आहे आणि या हातांना पण आपल्याला स्किन कलर द्यायचा आहे. स्किन कलर कसा बनतो हे तुम्हाला जर माहीत नसेल तर मी कमेंटमध्ये सांगते, तुम्ही तसा बनवा. ड्रेसच्या खालच्या भागाला पण आपल्याला रंग देऊन घ्यायचा आहे. अर्धा भाग हा मी गुलाबी रंगाने टाकला आहे आणि अर्धा भाग हा ऑरेंज रंग टाकलेला आहे. पिंक आणि ऑरेंज असं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
याप्रमाणे. आणि या ड्रेसच्या बाजूला पण आपल्याला या दोन लाईन टाकून घ्यायच्या आहेत. हा ड्रेसचाच भाग आहे, यामध्ये पण असाच रंग द्यायचा आहे आणि या उभ्या लाईन आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याप्रमाणे असा सुंदर असा ड्रेस आपला बनलेला आहे. याप्रमाणे डिझाईन काढून घ्यायची आहे. वरती डिझाईनच्या खाली पण थोडासा ऑरेंज रंग द्यायचा आहे. आणि मध्यभागी पण आपल्याला याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे ड्रेस डिझाईनने. व्हाईट रंगाचे डॉट दिलेले आहेत दोन्ही साईडला आणि दोन्ही व्हाईटच्यामध्ये येलो रंगाचे डॉट देऊन त्यामध्ये प्रेस करून रेड रंगाचे डॉट दिलेले आहे. आणि आता वरती केसाला रंग द्यायचा आहे काळा. याप्रमाणे आपण दिलेला आहे. आणि या बुचड्याच्या बाजूला पण आपल्याला याप्रमाणे पांढऱ्या रंगाने गजरा वगैरे काढायचा आहे. गजरा म्हणा, शोपीस म्हणा. हातामध्ये पण आपल्याला पिंक रंगाची बांगडी काढून घ्यायची आहे याप्रमाणे. आता या ड्रेसवरती आपल्याला छोटे छोटे डॉट द्यायचे आहेत याप्रमाणे व्हाईट रंगाचे. आणि वरच्या डिझाईनवरती पण आपल्याला याप्रमाणे डॉट द्यायचे आहेत. अशी सुंदर आणि आकर्षक रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप इझी आहे रांगोळी. आणि इथे आपण welcome करणार आहोत. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.